नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Priyanka's vlog. तर आज मी घेतले होते किचनचं जो पोटमाळा आहे त्याची साफसफाई करायला. बघा तुम्ही बघू शकता वरती किती पसारा झालेला आहे पोटमाळ्यावरती. जे भांडे वगैरे ठेवलेले आहेत मी असे बॉक्समध्ये वगैरे गोणीमध्ये ते, तर तिथं खूप जाळं वगैरे आलं होतं आणि पोटमाळ्यावरती जे बेस आहे त्याच्यावरती पण खूप धूळ वगैरे होती. तर म्हटले आता आपण हा पोटमाळा आज आवरून घेऊया. तर मग मी काय केलं, असंच सगळं सामान खाली काढून घेत होते एक एक. जरा थोडा उंच आहे चेअर, चेअरवरती पण जरा मला उभं राहाय म्हणजे हात पुरत नव्हता, पण मग मी काढलं ते सामान. पुढेच पुढेच होतं तर काढायला म्हणजे हात जरा माझा हे होत होता, मग कसं तरी मी काढलं आणि सगळं सामान काढून घेतलं एक सगळं. आणि ते हंडा वगैरे ते वापरत नाही मी, बादली पाण्याची ते हे मल्टीपर्पज हे आहे इडली मेकर वगैरे ते, आणि ते सगळं बॉक्समध्ये असं ठेवून दिलेले आहेत मी. आणि हे जे गिफ्ट आलेले ते असे किचनमधले प माझं पोळ्यांचा डब्बा वगैरे हे पण ठेवून दिलं होतं वरती. मला काढायचा होता पोळ्यांचा डब्बा म्हणून मी तो व इथेच पोटमाळ्यावरती ठेवून दिला आणि म्हटले आता जेव्हा पाहिजे असेल तेव्हा काढेल. मग असं मी सगळं बॉक्स हे काढून घेतले बघा आणि असं खाली ठेवून दिलं. तर मला हे आवरायचं होतं, काही भांडे मला असे गोणीमध्ये ठेवून द्यायचे, तर ना जे वापरायचे नाही ना ते मी असे गोणीमध्ये ठेवून दिलेले आहेत भांडे, कारण वरती असे कबड वगैरे नाही आहे. तर म्हटले आता आपण गोणीमध्येच ठेवून दिलेले. काही अजून जे आहे ना डबे वगैरे ते पण मी पोटमाळ्यावरती म्हणजे बाथरूमच्या तिथं ठेवून दिलेले आहेत. तर मग असं मी हे काढून घेतलं सगळं सामान. आणि इथे ना जाळं वगैरे तुम्हाला बोलली ना जाळं वगैरे आलं होतं, तर ते सगळं मी असं काढून घेतलं. सुपली घेतली मी हातामध्ये, कारण ते जाळं खाली पडायला नको, का खाली पडलं तर सगळी धूळधूळ होईल आणि असं मग त्या त्यामुळे मी काय केलं, सुपली घेतली आणि हळूहळू हळूहळू हे केलं, जाळं काढलं आणि ते झाडून घेऊन वरचं पोटमाळ्यावरचं झाडून घेऊन ते सुपलीमध्ये काढत होती. असं प्रकार अशा पद्धतीने मी पोटमाळ्याची हे केली, आवरासावर केली. तर खूप म्हणजे ना ते अस्ताव्यस्त झालेलं होतं. मला खूप असं रोजवरती नजर द्यायची ना तर ते बरोबर पण वाटत नव्हतं मला, की म्हणायची की काय हे कधी मी आवरेल कधी मी आवरेल. तर मनावर घेतलं मी आणि आवरायला सुरुवात केली.
किचन ओट्याच्या वरती जे कॉर्नर आहे ना, त्या कॉर्नरमधले मी आधी तुम्हाला दाखवली ती ते सगळं जाळं काढून घेतलं. त्यानंतर इकडचं जे दरवाजाच्या बाजूचं आहे ते पण काढलं. जे मगाशी जे मी सामान काढत होती ना ते ते तर त्या जागेचं काढून घेतलं मी सगळं. आणि तिथं सामान ठेवलं होतं ना, त्यामुळे ना खूप जाळं वगैरे आलं होतं. मग म्हटले आता ते असं काढून घेतलं छान असं झाडूने आणि अशा पद्धतीने मी असं जाळं वगैरे सगळं पोटमाळ्याचं काढून घेतलं, आवरून घेतलं. अशी स्टेप बाय स्टेप जर किचनची जर आपण क रो म्हणजे नेहमी अशी जर क्लिनिंग करत असलो ना, तर आपल्याला किचन वगैरे आवरायला सोपं जातं आणि जास्त काही पसाराही होत नाही आणि कंटाळाही येत नाही. असं पद्धतीने जर आवरलं स्टेप बाय स्टेप, तर मी ते स्टेप बाय स्टेपच केलं. म्हटले आधी पोटमाळा आवरूया, नंतर मग भांडे वगैरे बघूया घासायचे वगैरे ते. तर अशा पद्धतीने जर किचन वगैरे हे केलं ना तर खूप बरं पडतं, न थकता न कंटाळा करता. तर कसं आहे, माझं नॉन मोड्युलर किचन आहे, त्यामुळे ना धूळ वगैरे खाली असं बसत असते खूप आणि वेळच्या वेळी ना असं म्हणजे मला नेहमी असं मला जरा आवरासावर करावंच लागते. कसं आहे, ट्रॉली वगैरे असल्यावर जास्त काही धूळ वगैरे बसत नाही ट्रॉली वगैरे असल्यावर. आणि फा महिन्यातून दोन महिन्यातून असे जर डीप क्लिनिंग किचनची केली तरी काही हरकत नसते, कारण ट्रॉल्यांमध्येच भांडे वगैरे असतात आणि त्यांवरती फार काही अशी धूळ वगैरे बसत नाही. जास्तीत जास्त चिकट वगैरे होतात भांडे, कारण आपले हात वगैरे लागतात, पण धूळ जास्त काही इतकी होत म्हणजे अशी दिसत नाही. तर नॉन माझं नॉन मॉड्युलर किचन आहे, त्यामुळे ना इथे मी खाली डबे वगैरे ठेवते. हे डबे वगैरे ना त्यामध्ये मी ना उन्हाळी पदार्थ वगैरे ठेवलेले, तर मला ते वरती ठेवून द्यायचे होते, पण वरती कसं आपलं म्हणजे एकदम अस्ताव्यस्त माळा होता, त्यामुळे ना म्हटले आता हे खालीच राहून द्या राहून द्यावं आणि जेव्हा आवरेल आवरल्यानंतर मी हे वरती ठेवून दिलं असं माझा विचार होता. तर मग मी तसंच केलं. मग इथे इथे ना रोजच्या रोज असताना मी झाडून घेत असते आणि ते बघा इथे पण तुम्हाला दिसत असेल किती धूळ आणि कचरा झालेला आहे. तर झाडून आणि मग पुसून घेत असते मी रोज. आणि आता मी इथे ना हे काय करणार आहे, मोजकेच डबे ठेवणार इथे खाली आणि बाकीचे सगळे वरती ठेवून देणार आहे. मला खूप म्हणजे झाडायला वगैरे खूप अडचण होऊन जाते मग अशी. आणि खाली धूळ पण असते खूप बसते रोजच्या रोज जरी झाडलं किंवा डबे जरी पुसलं म्हटलं तरी पण धूळ ही बसतेच. मग मी काय केलं, हे जे पंचपात्रे दोन ना, एकामध्ये मी किराणा ठेवलेला आहेत आणि एकामध्ये गव्हाचं पीठ आहे. तर आता किराणा जेव्हा मी भरायच्या आधी ती पंचपात्री घासली होती, तर हे असं वरती झाकणांवरती अशी धूळ वगैरे बसत असते ना, तर मग ही अशी प व पुसून घेतली मी. आणि <clears throat> वरच्यावर म्हणजे कसं आहे, ती धूळ बघताना आपल्याला अशी धूळ अशी बरोबर वाटत नाही ते असे जर धूळ वगैरे असली तर. आणि मग असं मी वरच्यावर नॅपकिनने पुसून घेतलं आणि त्याचबरोबर दुसरे पण पंचपात्री मी ही पुसून घेतली. आणि जे मी वाळवणीचे पदार्थ वगैरे ठेवले होते ना ज्या डब्यांमध्ये, ते पण डबे मी असे वरच्यावर पुसून घेतले, कारण घासूनच मी त्याच्यामध्ये सगळे पदार्थ भरले होते, म्हणून आतमध्ये काही ते खराब नव्हते, पण वरतून धूळ होती म्हणून मी काय केलं, ते पुसून घेतले. आणि अशा पद्धतीने ना आपण जर नॉन मोडूलार किचन असेल ना तर वेळच्या वेळी असं जर आपण अशी कामं जर केली ना तर आपलं म्हणजे किचनही छान दिसतो आणि नीटनेटकं वाटतं बघायलाही आपल्याला डोळ्याला, आणि वस्तूही किचनमधल्या किंवा भांडी वगैरे पण छान राहतात. तर मी आज हा छोटासा व्हिडिओ आज मी बनवला, म्हटले चला म्हणजे का कसं मी नॉन मोड्युलर किचनमध्ये म्हणजे हे करते, मेंटेन ठेवते, ते दाखवायचं होतं मला तुम्हाला. व्हिडिओ छोटा झाला पण जरा उपयोगी आहे असं मला वाटतं. तर तुम्हाला व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट देखील करा. आणि तुम्ही ना कुठून माझा व्हिडिओ बघताय हे देखील, त्या गावचं नाव देखील सांगा मला, तुम्ही कुठून बघतायत माझे व्हिडिओ, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोचत आहेत. आणि बघा इथे तुम्हाला बोलली ना मगाशी मी की हे पण मी डबे हे पुसते. कढीचा डबा आहे माझा हा, मला असे कढीचे डबे खूप आवडतात आणि यांना जास्त फार काही नव्हतं, फक्त असे त हात आपले लागतात असे घेताना, उचलताना, ठेवताना असे जरा हात लागतातच, असे मी वरच्या वर पुसून घेतलं. आणि असं बघा नॉन मोड्युलर किचन नेहमी असं जर ठेवलं तर आपलं किचन देखील सुंदर दिसेल आणि छान. ज नेहमी नेहमी म्हणजे असे काय आपण दररोज भांडे घासत नाही, डबे घासत नाही, पण असं जर आपण पुसून वगैरे घेतलं तर डबेही छान राहतात आणि आपल्यालाही छान वाटतं असं किचनमध्ये काम करताना. तर बघा इथे मी हे असे डबे मला ते घासायचे होते म्हणून ते मी बाजूला ठेवले, कारण तो डबा जरा खराब जा वरतून झाकण वगैरे त्याचं जास्त हे झालं होतं. आणि मग मी असे पद्धतीने माझी हे करून घेतली. तर अशा ना ह्या छोट्या छोट्या गोष्टी किचनमध्ये ना जर पाळल्या ना आपण तर म्हणजे आपल्याला जास्त काही चिडचिड होत नाही किंवा असं फ्रेश वाटतं. असं जर आपण कामं करत राहिले किचनमधले वेळोवेळी तर. मग असे अशा पद्धतीने मी माझं किचन आज थोडंसं थोडंफार आवरून घेतलं. आणि आता पुढचं जेव्हा मी भांडे वगैरे जर घासायचे असेल मी तेव्हा मी नक्कीच तो तो देखील व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि.
सगळं माझं आवरून झालं पोटमाळ्यावरचं आणि मी डबे वगैरे हे सगळे वरती ठेवून दिले. बरण्या माझ्या ह्या प्लॅस्टिकच्या आणि इकडे जे का कुकर वगैरे बॉक्समध्ये हे सगळं मी वरती असं ठेवून दिलं. आता तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.